आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202.
शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
पंढरीत पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन, युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांचा पुढाकार. युवासेनेच्या वतीनं तीव्र शब्दात चव्हाण यांच्या वक्तव्याचा निषेध. सत्ता स्थापन झाल्यापासून पंढरपूर शहरात युवासेना शिंदे गट ॲक्टिव्ह मोडवर आला असून युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी विविध निषेध आंदोलन करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरीत युवासेना शिंदे गट ॲक्टिव्ह मोडवर ठेवली आहे. त्याचप्रमाणे आज देखील पंढरीत युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध व्यक्त केला. पंढरीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदुत्ववादी म्हणजे दहशतवादी आणि सनातन म्हणजे दहशतवाद असं वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्याचा हिंदू बांधवांकडून जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. या वक्तव्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याचा आरोप करत पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं युवासेना शिंदे गट युवती सेनाच्या वतीनं पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. पृथ्वीराज चव्हाण यांच्या या विधानामुळे संपूर्ण हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे. भारत हा विविध धर्मांमध्ये एकात्मता जपणारा देश आहे. त्यामध्ये सनातनी हिंदू धर्म ही फक्त श्रद्धा नसून हजारो वर्षांची परंपरा, तत्वज्ञान आणि सहिष्णुतेचा संदेश देणारी जीवनशैली आहे. अशा धर्माला दहशतवादाशी जोडणं म्हणजे राजकीय स्वार्थासाठी धर्मद्रोही भूमिका घेण्याचं लक्षण असल्याचा आरोप करत त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेत युवा सेनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला.
यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियंका परांडे, युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, सनी आसंगे, महादेव भोसले, गणेश चव्हाण, आकाश चव्हाण, विशाल चव्हाण यांच्यासह युवा शिवसेनेचे पदाधिकारी बहुसंख्येनं युवा शिवसैनिक उपस्थित होते.
आज शिंदे सेनेच्या वतीने निषेध करण्यात आलाय, काय सांगू शकाल?
शिवसेनेच्या वतीनं आजचा हा पूर्ण शिवसेना, युवासेना, महिला आघाडी हा पूर्ण संपूर्ण शिवसेनेच्या वतीनं आज पृथ्वीराज चव्हाण, पाकिस्तान धार्जिनी पृथ्वीराज चव्हाण याचा जाहीर निषेध केलेला आहे. तो हिंदुस्थानात राहतो हे भान तो विसरलेला आहे आणि हिंदुस्थानात राहून हिंदुस्थानाचा अपमान करतो, हिंदू धर्माचा अपमान करतो. नक्की याचा DNA कुठला आहे? हा पाकिस्तानचा आहे का अफगाणिस्तानचा आहे का बांगलादेशचा आहे? हा त्या ठिकाणी आम्हा सर्व हिंदुस्थानातील हिंदू रहिवाशांना त्या ठिकाणी पडलेला प्रश्न आहे, आम्हा सर्व शिवसैनिकाला पडलेला प्रश्न आहे. म्हणून हिंदुस्थानात राहून जिथं खातो तिथंच जर का त्या ठिकाणी मातीशी आणि त्या ठिकाणी देशाशी जर का गद्दारी करत असेल, बेईमानी करत असेल तर ह्या पृथ्वीराज चव्हाणाला या हिंदुस्थानामध्ये, महाराष्ट्रामध्ये, या छत्रपतीच्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यांना खुशाल त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जावं आणि पाकिस्तानचं काय गोडवं गायचं ते गावं. यापेक्षा आणखी त्यांना स्वतःची सुनता जरी करून घेतली आणि धर्म जरी बदलला तर आम्हाला फरक पडणार नाही. परंतु जर हिंदुस्थानात राहून, या महाराष्ट्रात राहून जर हिंदू धर्माबद्दल जर का द्वेष केला तर आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी रस्त्यावर फिरणं मुश्किल करू, असा निर्वाळीचा इशारा मी शिवसेनेच्या वतीनं त्यांना देतो आहे. म्हणून त्यांचा जाहीर निषेध करतोय.
आज निषेध करण्यात आहे तरी देखील कारवाई नाही झाली तर तुमची काय भूमिका राहणार आहे?
नक्कीच आम्ही त्या ठिकाणी धरणं आंदोलन करू, रस्ते जाम करू, जोपर्यंत त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई होणार नाही, FIR दाखल होणार नाही, जोपर्यंत तो नाक घासून त्या ठिकाणी माफी मागणार नाही हिंदू धर्माची, तोपर्यंत आम्ही त्याला त्या ठिकाणी याच्यातून सुट्टी देणार नाही. आम्ही आमच्या शिवसेनेच्या स्टाईलनं त्याला त्या ठिकाणी नक्कीच उत्तर देऊ.
गुन्हा दाखल वगैरे तुम्ही काय करणार आहे, प्रक्रिया वगैरे त्यांच्यावर?
आम्ही आता वाट पाहतोय त्याच्यावरती काय प्रक्रिया ते देत आहेत, आणि नसेल तर त्याच्यावरती गुन्हा तर दाखलच करू, पण त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही फिरू देणार नाही. ही त्या ठिकाणी आम्ही त्याला निर्वळीचा इशारा.